यानंतर मंत्री anilpatil बोलतायत, आपण तेही पाहूयात.
किंवा अतिशय छोटं असलेलं खातं पण शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत आपला डीबीटीने पैसा कसा जाऊ शकतो याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि त्याच्यात यशस्वी सुद्धा झालो आणि एक न्याय द्यायचं काम केलं. त्यामुळे स्वाभाविक होत्या, थोड्या अपेक्षा होत्या, पण पक्षश्रेष्ठींनी जो काही निर्णय घेतला असेल, अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील किंवा प्रफुल्लभाई पटेल असेल, यांनी जो काही निर्णय घेतला त्यांनाही या सगळ्या गोष्टींचा प्रादेशिक समतोल, सामाजिक समीकरण हे सगळं जर का ठेवायचं असेल, सिनियरिटीचा कुठेतरी विचार करायचा असेल तर त्यांना काही निर्णय हे घ्यावे लागतात. त्यामुळे जो निर्णय घेतला त्याला ऍक्सेप्ट करायचं. मागच्या दीड वर्षामध्ये ट्वेंटी ट्वेंटी आम्ही खेळत होतो, आता टेस्ट मॅच खेळू.
इंटरनल नाराजी असल्यामुळे राजीनामे सुद्धा दिले जात आहेत अशी ही चर्चा आहे. तुमच्या कानापर्यंत काय माहिती किंवा तुम्ही असं काही राजीनामा दिलेला आहे का?
नाही नाही, असला प्रकार काही होणार नाही मला असं वाटतं. आणि राजीनामा कोणी दिलेला आहे हेही मला माहिती नाही, पण मला आवड आहे, मिळालं असतं तर आनंद झाला असता, नसेल मिळालं तरी सुद्धा आनंदाने आपलं पुढचे पाच वर्ष काढायचे.
अडीच वर्षानंतर पुन्हा संधी मिळेल वाटतं? कारण अडीच वर्ष फॉर्म्युला असेल, जर काम नाही केलं तर अडीच महिने तरी घरी पाठवू असं दादा म्हटले.
आता दादा दादा किंवा सीएम साहेब काल बोलले की आम्ही प्रत्येक मंत्र्यांचा ऑडिट वगैरे ठेवू. आता ऑडिट वगैरे ठेवणं न ठेवणं हा हा सर्वस्वी अधिकार जो असतो तो पक्षश्रेष्ठींचा असतो. आपण आपलं काम करत राहावं एवढं मला माहिती आहे. इमानदारीने आणि प्रामाणिकपणे ज्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये सभागृहामध्ये असेल, सभागृहाच्या बाहेर असेल, सत्तेत असेल, सत्तेच्या विरोधात असेल, ज्या पद्धतीने आक्रमकता होती, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं, त्याच पद्धतीने सरकारच्या सोबत राहून काम करणार.
चालेल, धन्यवाद.
Thank you sir.
मागच्या अडीच वर्षामध्ये टी ट्वेंटी खेळलो, आता टेस्ट मॅच खेळू, अशा प्रकारचं वक्तव्य मंत्री anilpatil यांनी केलेलं आहे. ajitpawarांच्या राष्ट्रवादीकडून काल anilpatil यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली होती. त्यानंतर आज त्यांनी विरोधकांवरती देखील टीका केली आहे.